नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे, जर तुम्हाला स्वप्नामध्ये केळी दिसली किंवा केळीचे पदार्थ दिसले किंवा केळीचं झाड दिसलं किंवा केळी तोडताना दिसले किंवा केळीचा घड दिसला तर असे वेगवेगळ्या प्रकारचे कोणते अर्थ असतात किंवा कोणते संकेत मिळतात ते आपण आज बघूया. मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलं आहे की माणसाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. आजूबाजूला जो काही बघत असतो, जो काही विचार करत असतो, त्याच गोष्टी आपल्याला स्वप्नात दिसत असतात मित्रांनो. आणि मग असे जे स्वप्न पडतात त्या स्वप्न जे माणसाला लाभलेलं जे वरदान आहे तर त्याचे आपल्याला अर्थ लावता आला पाहिजे. स्वप्नामध्ये साधारणतः मित्रांनो केळी दिसणं याचा जर तुम्ही बघितलं असेल तर एक भ्रमनिराश होणं. जर आपण एखादी गोष्ट करणार आहोत किंवा एखादं काम आपण करणार आहे, मोठं काम जर आपण हाती घेतलं मित्रांनो आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला केळीचे असे दिसल्या खाली असे केळी तोडलेल्या वगैरे पिकलेल्या केळी वगैरे आपण जशा जर दिसल्या मित्रांनो तर थोडंसं त्या कामामध्ये व्यत्यय येण्याचा किंवा भ्रम निराश होण्याची शक्यता असते. परंतु स्वप्नामध्ये मित्रांनो केळीचं झाड दिसणं हे अतिशय पवित्र मानलं जातं, अतिशय शुभ मानलं जातं. विवाह इच्छुक मुलामुलींचं लग्न होण्याची पण ही शक्यता असते, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना ते दिसत असतं. जर स्वप्नामध्ये केळीचं झाड आहे त्या केळीच्या झाडाला जर अशी घड लागलेले तुम्हाला दिसले मित्रांनो, हे सुद्धा शुभ स्वप्न आहे. घरात सुख समृद्धी राहील, आनंदी वातावरण राहील आणि काहीतरी नवीन घटना घडतील असा त्याचा अर्थ होतो. जर समजा स्वप्नामध्ये तुम्हाला पिकलेली केळी दिसली, लक्षात घ्या, घरामध्ये तोडून आणलेली किंवा बाजारात तुम्हाला केळी विकायला तुम्ही बघितली किंवा घरामध्ये दिसली, तसं मी तुम्हाला सांगितलं की जर एखादं तुम्ही काम हाती घेतलेलं असेल, लक्षात घ्या, तर त्याच्यामध्ये थोडासा तुम्हाला भ्रम निराश होण्याची शक्यता मात्र असते. स्वप्नामध्ये मित्रांनो तुम्ही केळीचं वाटप करत असला, लोकांना केळी वाटप करत असाल किंवा अन्नदान म्हणून जर काही गोष्टी करत असाल किंवा तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही जर वाटप करत असाल, हे मात्र मित्रांनो शुभ संकेत असतात. लवकरच तुम्हाला अन्नधान्य असेल, नोकरी असेल किंवा जे काही तुम्ही क्षेत्रात काम करता त्याच्यात भरभराटीचा किंवा चांगल्या गुड न्यूज, चांगल्या गोष्टी, चांगल्या बातम्या तुम्हाला वार्ता कानी पडतील असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये मित्रांनो केळी खाणं हे मात्र अशुभ मानलं जातं, लक्षात घ्या. स्वतः केळी खाणं हे अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा का तुम्हाला थोडंसं कधीतरी आजारी पडण्याची शक्यता असते, थोडंसं तुम्ही काळजी करतात थोडाशा किंवा तुम्ही हेल्थ कॉन्शियस नाही आहेत वगैरे अशा ज्या गोष्टी असतात. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं स्वप्न का पडतात, कशी पडतात, कारण हे मानसिकतेशी अवलंबून आहे. आपण काय विचार करतो ह्या गोष्टीशी अवलंबून आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपलं स्टेटस कळत असतं, आपला स्वभाव कळत असतो मित्रांनो, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे स्वप्न प्रत्येकाला पडत असतात वेगवेगळ्या प्रकारची. तुम्हाला कधी अशी स्वप्नात केळी दिसली असेल, केळीचं झाड दिसलं असेल, केळीचे पानं स्वप्नात दिसणं हे सुद्धा शुभ आहेत, लक्षात घ्या. कारण हे पवित्र मानलं जातं, शुभ मानलं जातं, लक्षात घ्या. तुम्हाला जर असा अनुभव आला असेल तर आम्हाला नक्की कळवा. एक ज्ञान, मनोरंजन आणि मागच्या पिढीचं ज्ञान आहे पुढच्या पिढीकडे जावं ह्या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, हा केळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.